नमस्कार. तोंडाच्या दुर्गंधीची समस्या किती कॉमन आहे नाही का? पण तेवढीच ती आपल्याला लाजीरवाणी वाटते. म्हणजे यावर आपण उघडपणे काही बोलत नाही, पण आतून कुठेतरी आपला आत्मविश्वास कमी होत असतो. चला तर मग आज या समस्येच्या मुळाशी जाऊया आणि त्यामागचं खरं सत्य काय आहे ते जाणून घेऊया. कधी असा अनुभव आलाय का की आपण अगदी उत्साहात कुणाशी तरी बोलायला जातो आणि समोरची व्यक्ती नकळतपणे एक पाऊल मागे घेते? खूपच विचित्र आणि अवघडल्यासारखं वाटतं नाही का? सगळं मूडच जातो अशाने. आणि हे अगदी खरंय. आपण कितीही छान तयार झालो असू, एकदम भारी कपडे घातले असतील, पण तोंडाच्या दुर्गंधीमुळे पहिल्या भेटीतच सगळं इम्प्रेशन डाऊन होऊ शकतं. हा फक्त स्वच्छतेचा प्रश्न नाहीये, तर याचा थेट संबंध आपल्या कॉन्फिडन्सशी आहे. तर मग ही दुर्गंधी नक्की येते तरी कुठून? चला या प्रश्नाच्या खोलात शिरूया. मेडिकल भाषेत याला हॅलिटोसिस म्हणतात, पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपलं तोंड म्हणजे लाखो बॅक्टेरियांचं एक घरच आहे. जेव्हा आपण काही खातो आणि त्याचे कण दातांमध्ये किंवा जिभेवर अडकतात, तेव्हा हे बॅक्टेरिया त्यावर तुटून पडतात आणि ह्या प्रक्रियेत सल्फर नावाचा एक वायू बाहेर पडतो आणि तोच आहे या दुर्गंधीचा खरा गुन्हेगार. आता वळूया काही मोठ्या गैरसमजांकडे, कारण योग्य माहिती असली ना तरच योग्य उपाय सापडतो. आणि काही गोष्टी ऐकून तर तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल. आपल्यापैकी अनेकांना काय वाटतं? तोंडाला वास येतोय, ठीक आहे, चला माउथवॉश वापरूया, झालं काम. पण हाच तर सगळ्यात मोठा गैरसमज आहे. हे बघा, माउथवॉश म्हणजे ना फक्त एक तात्पुरता जुगाड आहे. तो काय करतो, फक्त दहा पंधरा मिनिटांसाठी तो वास दाबून टाकतो. पण खरी गंमत पुढे आहे. ह्यातल्या अनेक माउथवॉशमध्ये जे अल्कोहोल असतं ना, त्यामुळे आपलं तोंड उलटं कोरडं पडतं आणि जिथे तोंड कोरडं तिथे बॅक्टेरियांची पार्टीच सुरू होते. म्हणजे प्रॉब्लेम कमी होण्याऐवजी नंतर तो अजूनच वाढू शकतो. मग जर माउथवॉश खरा उपाय नाहीये, तर मग या दुर्गंधीचं मूळ कारण तरी काय आहे? चला ते पाहूया. अजून एक खूप कॉमन गैरसमज, माझं पोट साफ नाहीये म्हणून माझ्या तोंडाला वास येतोय. अनेकांना अगदी ठामपणे असंच वाटतं, पण यात खरंच किती तथ्य आहे? उत्तर आहे नव्वद टक्के. होय, नाईन्टी पर्सेंट. हा आकडा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. याचा अर्थ असा की नव्वद टक्के केसेसमध्ये दुर्गंधीचं कारण आपलं पोट नसतं, तर ते आपल्या तोंडातच लपलेलं असतं. आणि खरं सांगायचं तर ही एक चांगली बातमी आहे, कारण पोटाच्या मोठ्या समस्येपेक्षा तोंडातल्या कारणावर नियंत्रण मिळवणं खूप सोपं आहे. आणि हेच आहे ते मुख्य कारण. आपल्या जिभेवर जो पांढरा थर जमा होतो ना, ते दुसरं तिसरं काही नसून लाखो बॅक्टेरियांचे एक साम्राज्य असतं आणि हीच दुर्गंधीची खरी फॅक्टरी आहे. चला, आता आपल्याला खरं कारण कळलंय, त्यामुळे त्यावर योग्य उपाय करणंही सोपं झालंय. आता आपण काही सोप्या आणि एकदम प्रभावी उपायांबद्दल बोलूया.
फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची, जीभ साफ करणं. रोज टंग क्लीनर किंवा स्क्रॅपर वापरल्याने तब्बल सत्तर टक्के दुर्गंधी कमी होऊ शकते. दुसरं, भरपूर पाणी प्या, कारण आपली लाळ ही निसर्गाने दिलेला बेस्ट माउथवॉश आहे. आणि तिसरं, फ्लॉसिंग. दोन दातांमध्ये अडकलेलं अन्न हे बॅक्टेरियासाठी मेजवानी असतं. ते काढल्याशिवाय दुर्गंधी पूर्णपणे जाणार नाही. आणि हो, काही सोपे नैसर्गिक उपायसुद्धा आहेत. जेवणानंतर थोडी बडीशेप किंवा एक लवंग तोंडात टाकून चघळा. हे नैसर्गिक माउथ फ्रेशनर फक्त श्वास ताजा करत नाहीत, तर बॅक्टेरियाशी लढायलाही मदत करतात. तर तोंडाच्या दुर्गंधीमागचं विज्ञान काय, गैरसमज कोणते, हे सगळं आता आपल्यासमोर स्पष्ट आहे. आता प्रश्न एवढाच आहे की आपला आत्मविश्वास पुन्हा मिळवण्यासाठी ही एक छोटीशी सवय बदलायला आपण तयार आहोत का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?